महाराष्ट्राचं वेगवान, अचूक वेध घेणारं यूट्यूब चॅनेल MANDESH MAIDAN NEWSमध्ये आपलं स्वागत आहे. आपली बोली, आपली भाषा.
सध्याच्या राजकीय वातावरणाबद्दल आपलं काय मत आहे?
सध्याच्या राजकीय वातावरणाबद्दल मारुतीआबा बनकर यांचं सीट फिक्स आहे आणि त्यांचीच हवा चालू आहे. का कशासाठी हेच पण सांगतो तुम्हाला. सांगोल्यात ज्येष्ठ नेते आहेत आणि दुसरा विषय म्हणजे विकास ह्या कामावरती त्यांना निवडून द्यायला पाहिजे.
अनुभवी नेतृत्व आहे, एकाचे कट्टर कार्यकर्ते.
55 वर्ष आबासाहेबांसोबत ते राहून त्यांनी सांगोल्याला विकास काय आहे हे सांगोल्यातील जनतेला पण माहिती आहे. विकास कुठं आहे तर एखादा प्लॉट जर विकायचा म्हणला तर मुंबईचा रेट हा सांगोल्यात आहे.
आता सध्याला जी तीन नावं चर्चेत आहेत नगराध्यक्ष पदासाठी, आनंदभाऊ माने, मारुतीआबा बनकर आणि विश्वास झपके. ते विश्वेश झपके जे होते ते पहिले काँग्रेसमध्ये होते, आता अपक्ष उमेदवार म्हणून लढतात, तर यांच्याबद्दल तुमचं काय मत आहे?
त्यांच्याबद्दल मी काय सांगू शकणार नाही, कारण सांगोल्याचा जनतेचा कौल त्यांच्या बाबतीत निगेटिव्ह आहे.
का निगेटिव्ह?
म्हणजे कारण काय त्याचं?
त्याचं कारण असं आहे की ते सांगोल्यात कमी, बाहेर जास्त आहे. त्याच्यामुळे सांगोल्याला जनतेला जे लोक सांगोल्यासाठी झटतील अशा लोकांना निवडून द्यायसाठी सांगोला कायम सज्ज आहे.
आनंदभाऊ मानेबद्दल आपलं काय मत आहे?
आनंदभाऊ माने हे पहिल्यापासून कामाचे माणूस आहेत, परंतु गेल्या 5 वर्षात त्यांनी जनतेला नुसता भोपळा दाखवलेला आहे. ते कामाचे नाहीत, काम करतो म्हणून सांगून ते लोकांचे नुसती मनं भरलेत, पण काम रस्त्यावर एक पण नाही आहे. झोपडपट्टी असेल कुठेही असेल तरी लोकांना नुसती मोकळे आश्वासन दिलेत. गेल्या 5 वर्षात त्यांनी एकही सांगोल्यासाठी काम केलेलं नाही.
सध्या जे सांगोला शहराचं धुळीचं साम्राज्य आहे त्याच्याबद्दल आपलं काय मत आहे?
धुळीचं साम्राज्य 5,500 कोटी आणले होते, नुसते कागदावर जाईल. बिल्डिंगा बांधून काही होत नसतं. रस्त्यावर जे काम आहे ते दिसलं पाहिजे लोकांना. धूळ लोकांना किती दिवस चारणार आहे तुम्ही? आणि सांगताय आम्ही सांगोल्याचा विकास केला गेल्या 5 वर्षात. आता विकास करायचा असेल तर मारुतीआबा बनकरच पाहिजेत आणि मारुतीआबा बनकरच पाहिजे.
मतदारांना काय आव्हान कराल तुम्ही?
मी मतदारांना एवढंच सांगेन, ज्येष्ठ आणि चांगले अनुभवी हे मारुतीआबा बनकर आहेत, त्यांना निवडून द्यावं एवढीच आमची इच्छा आहे. आणि सांगोला विकास रत्न पाहिजे असेल तर मारुती आबांना निवडून द्यायचं.
आपल्या चॅनेलवर नवनवीन बातम्या पाहण्यासाठी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.